10 वर्षीय मुलगी प्रणाली ही तुरीच्या शेतात आईसोबत असताना अतिशय धक्कादायक घटना घडली. मुलीचा मृत्यू झालाय. शेतात तुरीच्या पिकाजवळ जाताच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. प्रणाली भरत मुळे, वयवर्ष 10 असं मृत मुलीचं नाव असून या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. याबाबत स्थानिकांकडून समजलेली माहिती अशी की 74 जळगाव शिवारातील जुनी इसारवाडी बैलगाडी रस्त्यावरील गट नंबर 199 मधील एका शेतात आई व इतर शेतमजूर महिलासोबत प्रणाली मुळे ही कापूस वेचण्यास गेली होती. दुपारी 4-4:30 वाजेदरम्यान प्रणाली कापूस पिकातील तूर पिकांच्या पाट्याजवळ पाणी आणण्यासाठी गेली असता अचानक बिबट्यानं बालिकेच्या मानेवर हल्ला केला. तिच्या आवाजानं आई छायामुळे इतर कापूस वेचणाऱ्या महिलांनी जोरदार आरडाओरड केली, तेव्हा त्यांच्या आवाजानं जखमी मुली सोडून बिबट्या पसार झाला. शेजारी पाजारी शेतकरी व गावातील नागरिकांच्या मदतीनं जखमी प्रणालीस बिडकीन ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निकिता जोंधळे यांनी तपासून मृत घोषित केले. या घटनेनं परिसरात शोककळा पसरली आहे.